नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत. दसरा दीपावली सणानिमित्त ग्रामपंचायत बेलापूर बुद्रुक, बेलापूर मर्चंट असोसिएशन व दी बेलापूर किराणा मर्चंट असोसिएशन तसेच समस्त ग्रामस्थ बेलापूर व बुद्रुक ऐनातपूर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बेलापूर खरेदी महोत्सवातील बक्षिसांची सोडत व वितरण समारंभ बेलापूर येथील आझाद मैदान येथे उत्साहपूर्ण वातावरण संपन्न झाला. महोत्सवात एकूण दोनशे एकवीस बक्षिसे ठेवण्यात आली होती. त्यातील पहिले बक्षीस न्यू फॅशन कलेक्शनमधून खरेदी करणारे भाग्यवान विजेता श्री नंदकुमार माळी हे ठरले. हे राहणार बोदेगाव, तालुका राहुरी यांनी कुपनद्वारे T V S City Plus motorcycle जिंकली. या प्रसंगी न्यू फॅशन कलेक्शनचे मालक मुनीर कुतुबुद्दीन शेख उर्फ मुन्नाबाई तसेच बेलापूर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याप्रसंगी स जमलेल्या सर्वांनी नंदकिशोर माळी त्यांना व त्यांच्या परिवारास शुभेच्छा दिल्या. अशीच नवनवीन माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा छोटासा मानस आहे. आर के एस न्यूजसाठी शफीक शेख, बेलापूर.
आमचं नाव आहे न्यू फॅशन कलेक्शन. दिवाळीच्या सणाच्या निमित्त खरेदी महोत्सवाच्या दरम्यान आम्हाला जे बक्षीस योजना होती, तर त्याच्यामध्ये एक टी व्ही स्टार गाडी होती. पहिलं बक्षीस ते आमच्या दुकानचं लागलेलं आहे, ते आमचे गिराईक आहे माळी म्हणून त्यांना लागलेलं होतं, त्यांना ते देण्यात आलेलं आहे.
मी नंदकुमार शंकर माळी.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी नंदकुमार शंकर माळी. दरवर्षी दरवर्षाप्रमाणे इथं यांच्याकडं खरेदी केली आणि त्या खरेदीमध्ये अ, आम्हाला गाडी बक्षीस लागली.
कोणती गाडी?
टी व्ही एस स्टार गाडी बक्षीस लागली.
तुमचं नाव सांगा बाई.
लता लता शंकर माळी.
तुमचे चिरंजीव. तुमचं नाव?
माझं नाव शंकर गोरख माळी.
साहेब, राहणार कुठं आहे आपण?
आम्ही प्रॉपर बोधेगाव, तालुका राहुरी.
राहुरीवरून खरेदी आलते तुम्ही?
हो हो
कोणत्या दुकानामधून खरेदी केली ती?
न्यू फॅशन अ, दुकानामधून खरेदी केली.